खरं तर निवडणूक म्हटल्यावर जय पराजय आलाच, मात्र स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पराभवाची रुखरुख कोट्यवधी भारतीयांना तेव्हाही लागली होती आणि आज इतक्या वर्षांनीही लागते. उमेदवाराचं नाव म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या व्हिडिओतून आपण निवडणुकीची आणि बाबासाहेबांच्या पराभवाची गोष्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहतात DC Marathi. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 4 वर्षांनी पहिल्या लोकसभा निवडणुका झाल्या. अगदी नेमकी तारीख सांगायची तर 25 ऑक्टोबर 1951 ते 21 फेब्रुवारी 1952 अशी जवळपास 4 महिने या निवडणुकीची प्रक्रिया चालली होती. या पहिल्या निवडणुकीत लोकसभेच्या 489 जागांसाठी 50हून अधिक पक्षाचे 1,500हून अधिक उमेदवार रिंगणात होते. यातले जवळपास 100 मतदारसंघ हे द्विसदस्यीय होते, म्हणजे एकाच मतदारसंघातून सर्वसाधारण आणि राखीव असे 2 खासदार निवडून येत. पुढे 1960च्या दरम्यान ही पद्धत रद्द करून एका मतदारसंघातून एकच खासदार, म्हणजे जसं आता आहे तसं करण्यात आलं. असो, तर देशाच्या या पहिल्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईतून म्हणजे तेव्हाच्या बॉम्बे प्रांतातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांचा मतदारसंघ होता उत्तर मुंबई, हा द्विसदस्यीय मतदारसंघ होता. या निवडणुकीच्या महिनाभर आधीच म्हणजे 27 सप्टेंबर 1951 ला आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणि इतर काही मुद्द्यांवरून केंद्रीय कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता आणि ते लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन या राजकीय पक्षाचा जीव तसा लहानच होता, त्याची त्यांनाही पुरेपूर जाणीव होती. म्हणूनच त्यांनी त्याच पद्धतीने निवडणुकीची रणनीती सुरू केली. केवळ 35 जागा त्यांनी लढवल्या. त्यातले एक उमेदवार स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. आंबेडकरांसमोर कोणाचं आव्हान होतं, कोण कोण उमेदवार रिंगणात होते आणि ही लढत कशी झाली हे जाणून घेण्यापूर्वी आपण या निवडणुकीच्या दरम्यानच्या काही गोष्टी जाणून घेऊ. देशाच्या पहिल्या निवडणुकीत Congress, Communist Party, Jansangh, Socialist Party हे मुख्य पक्ष होते. स्वातंत्र्य चळवळीतून उगम पावलेल्या काँग्रेसचं तेव्हा देशभरात वारं होतं. त्यामुळे काँग्रेस समोर टिकाव धरून राहणं इतर सर्वच पक्षांना आव्हानात्मक होतं. म्हणूनच डॉक्टर आंबेडकरांनी एक राजकीय पाऊल उचललं, ते म्हणजे समाजवाद्यांच्या सोशालिस्ट पार्टीसोबत युती करायचं. पहिल्या निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आठवड्याभरातच आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि सोशलिस्ट पार्टीची युती झाली. आचार्य अत्रेंनी कऱ्हेचं पाणी यामध्ये दिलेल्या माहितीनुसार या करारानुसार असे ठरले की पार्लमेंट अगर राज्य असेंब्ली यासाठी शेड्यूल कास्ट करिता असलेल्या राखीव जागा सोशलिस्ट पार्टी लढविणार नाही. त्याचप्रमाणे काही जिल्ह्यात शेड्यूल कास्ट फेडरेशन सर्वसाधारण जागांसाठी आपले उमेदवार उभे करील, त्यांना सोशलिस्ट पार्टीने पाठिंबा द्यावा आणि जिथे सोशलिस्ट पार्टी सर्वसाधारण जागेसाठी आपले उमेदवार उभे करील त्यांना शेड्यूल कास्ट फेडरेशनने पाठिंबा द्यावा. 1 नोव्हेंबर 1951 रोजी दिल्लीत या युतीचा करार झाला. सोशलिस्ट पार्टीचे SM Joshi आणि मोईनुद्दीन हरीस तर आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे दादासाहेब गायकवाड यांनी या करारावर सह्या केल्या. उत्तर मुंबई या द्विसदस्यीय मतदारसंघातून सर्वसाधारण जागेवर सोशलिस्ट पार्टीकडून समाजवादी नेते अशोक मेहता यांना तिकीट दिलं गेलं. तर याच मतदारसंघातून राखीव जागेवर स्वतः आंबेडकर उभे राहिले आणि या विरोधात काँग्रेस कम्युनिस्टांसह एकूण 8 उमेदवार होते. काँग्रेसकडून सर्वसाधारण जागेवर VB Gandhi, तर राखीव जागेवरून म्हणजेच आंबेडकरांच्या विरोधात नारायणराव काजरोळकर यांना तिकीट देण्यात आलं. कम्युनिस्ट पार्टीकडून श्रीपद अमृत डांगे, पुढे जाऊन जनसंघात विलीन झालेल्या रामराज्य पार्टीकडून केशव जोशी तसंच हिंदुत्ववादी नेते गोपाळ देशमुख असे एकूण 8 उमेदवार या मतदारसंघातल्या 2 जागेसाठी उभे होते. यातली चर्चेतली लढत होती ती बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध काँग्रेस उमेदवार नारायणराव काजरोळकर. निवडणूक झाली आणि निकाल संबंध देशाला धक्का देणारा ठरला, कारण नारायणराव काजरोळकरांना 1,38,137 मतं तर बाबासाहेब आंबेडकर यांना 1,23,576 मतं मिळाली. काँग्रेसच्या काजरोळकरांनी आंबेडकरांचा पराभव केला, तोही तब्बल 14,561 मतांनी. बाबासाहेबांना काँग्रेसनं ठरवून पराभूत केलं हा आरोप तेव्हापासून आजवर कायम होत आलाय. काँग्रेसनं बाबासाहेबांना खरंच ठरवून पराभव केला होता का, हे जाणून घेण्यासाठी आपण त्यावेळच्या काही घडामोडी समजून घ्यायला हव्यात. सका पाटील हे मुंबई काँग्रेसचे सर्वेसर्वा होते. बॉम्बे काँग्रेस कमिटीच्या अंतर्गत येणाऱ्या मतदारसंघात त्यांच्याशिवाय कुणाचाही शब्द चालत नसे. बॉम्बे काँग्रेसवर त्यांचं एक हाती वर्चस्व होतं. मुंबईतील उमेदवार ते ठरवत किंवा दिल्लीतून उमेदवार ठरवला गेला तरी सका पाटलांच्या होकाराशिवाय त्यावर अंतिम निर्णय होत नसे. मुंबईत आपला दबदबा राखून असलेल्या सका पाटलांनी खरं तर निवडणुकीच्या आधी काही महिने जाहीर केलं होतं की आंबेडकर राखीव जागेवरून उभे राहिल्यास त्यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार देणार नाही. मग काँग्रेसनं नारायणराव काजरोळकरांना यांच्या रूपानं उमेदवार का दिला असा साहजिकच प्रश्न निर्माण होतो. तर आचार्य अत्रेंनी सका पाटलांवर केलेल्या एका टीकेतून याचं उत्तर मिळतं. अत्रे करेंचं पाणी या पुस्तकामध्ये लिहितात की बाबासाहेब जर मुंबईतील राखीव जागा लढणार असतील तर ते काँग्रेस त्यांच्या विरोधात उमेदवार देणार नाही असं सका पाटील यांनी पूर्वी जाहीर केलं होतं. पण शेकाप आणि समाजवादी पक्ष यांचा करार होताच सदा पाटील यांचं डोकं भडकलं आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध काँग्रेसतर्फे नारायण काजरोळकर यांचं नाव जाहीर केलं. आपण इथे हेही लक्षात घ्यायला पाहिजे की सका पाटील हे समाजवाद्यांना कडाडून विरोध करत असत. समाजवादी आणि कम्युनिस्ट बद्दल त्यांचा राग हा जगजाहीर होता. सका पाटलांना आंबेडकरांबद्दल आदर होता, मात्र समाजवाद्यांबद्दल तशी भावना त्यांची नव्हती. त्यात ऐन निवडणुकीच्या काळात आंबेडकरांनी समाजवाद्यांशी युती केल्यानं सका पाटलांनी आणि पर्यायानं काँग्रेसनं त्यांच्यासमोर उमेदवार दिला. शिवाय सका पाटलांनी आंबेडकरांसमोर उमेदवारच न देण्याची केलेली घोषणा तेव्हा होती जेव्हा आंबेडकर नेहरूंच्या मंत्रिमंडळात कायदेमंत्री होते. मात्र निवडणुकीच्या तोंडावर आंबेडकरांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडत समाजवाद्यांशी युती केल्यानं या पाठिंब्याचं आश्वासन सका पाटील यांनी पाळलं नाही. कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानं सका पाटलांनी आश्वासन पाळलं नाही. या गृहीताला आधार देणारी नोंद बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माई आंबेडकर यांनी त्यांच्या आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रात केली. माई साहेबांनी लिहिलंय की मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सका पाटील यांनी साहेबांना राजकीय सहकार्याची बोलणी करण्यासंबंधी पत्र लिहिले होते. अर्थात त्यावेळी बाबासाहेब कायदेमंत्री होते आणि म्हणूनच साहेबांशी बोलणी करून शेकापाशी सहकार्य करावे असे मुंबई प्रांतातील काँग्रेस पक्षाचे धुरीण सदोबा पाटील व इतरांना वाटत होते. परंतु साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याने त्यात पुढे प्रगती झाली नाही. काँग्रेसमुळे आंबेडकरांचा पराभव झाल्याचं मानणारा एक वर्ग आहे, तसाच कम्युनिस्टांमुळे आंबेडकरांचा पराभव झाल्याचं मानणाराही एक वर्ग आहे.
कम्युनिस्टांनी आंबेडकरांविरोधातली मतं कुजवल्याचा आरोप तर दस्तूर खुद्द आचार्य आत्रेंनीही केला होता. आंबेडकर उभे असलेल्या राखीव जागेवर कुणालाच मत न देण्याचा प्रचार कम्युनिस्टांनी केला आणि त्याचा फायदा काजोळकरांना झाला असं आत्रेंचं म्हणणं होतं. बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माई आंबेडकरांनी त्यांच्या आत्मचरित्रात कम्युनिस्टांवर हाच आरोप केलाय. काजोळकरांना मोठ्या मनाने त्यांनी माफ केलं. भारताची राज्यघटना लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिल्याच निवडणुकीत पराभव झाल्यानं अनेकांना दुःख झालं. आंबेडकरांनी त्यांना या पराभव करणाऱ्या काजोळकरांना मोठ्या मनानं माफ केलं. किंबहुना विजयानंतर काजोळकर जेव्हा त्यांच्या समोर पराभूत झालेल्या आंबेडकरांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेले तेव्हा आंबेडकरांनी आशीर्वाद देताना म्हटलं, कुठलीही मदत लागल्यास माझ्या घराची दारं तुमच्यासाठी उघडी असतील. माईसाहेब आंबेडकर आत्मचरित्रात लिहितात, लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले त्याचवेळी आम्ही दिल्लीला होतो. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आम्ही मुंबईला आलो होतो. त्याच दरम्यान आमचा मुक्काम सिद्धार्थ महाविद्यालयात किंवा कोलाब्याच्या जयराज हाऊस इथे असायचा. मुंबईला बहुधा पीपल्स एज्युकेशन सोसायटीची मीटिंग असावी आणि त्यासाठी आम्ही आलो होतो असे मला वाटते. आमचा 3-4 दिवस मुक्काम होता. एके दिवशी नारायणराव काजोळकर साहेबांना सिद्धार्थ कॉलेजमध्ये भेटायला आले. कदाचित त्यांना समोर येण्यात अपराधीपणा म्हणा किंवा संकोच वाटत असावा असं मला वाटते, कारण ते संकोचाने समोर आले. त्यांना पाहताच साहेबांनी त्यांना अत्यंत आपुलकीने जवळ बोलवले. काजोळकर आले व त्यांनी क्षणार्धात साहेबांच्या पायावर डोकं ठेवलं. साहेबांनी दोन्ही हातांनी त्यांना उठवलं आणि शेजारी बसून घेतलं व निवडून आल्याबद्दल उदार मानणे त्याचं अभिनंदन केलं. मात्र आंबेडकरांना या पराभवानं मोठा धक्का बसला होता, इतका की आधीपासूनच विविध आजारांशी लढत असलेल्या आंबेडकरांची या काळात तब्येतही खालावली. या पराभवावर बरीच चर्चा झाली. आंबेडकरांनी कुणालाही दोष देण्याऐवजी एका सभेत म्हटलं की निवडणूक ही शेवटी क्रिकेटची मॅच असते. पराभूत टीम घाशा गुंडाळून स्वस्थ बसत नाही, पुढच्या सामन्यासाठी तयारी करते. या पराभवानंतर आंबेडकर मुंबई प्रांतातून राज्यसभेत गेले, मात्र त्यांना लोकसभेत जायचं होतं म्हणून 2च वर्षांनी भंडाऱ्यात जेव्हा पोटनिवडणूक लागली तेव्हा तिथे आंबेडकर उभे राहिले. मात्र तिथेही काँग्रेसच्या उमेदवारानंच त्यांचा पराभव केला. ही आंबेडकरांची शेवटची निवडणूक ठरली, कारण पुढे 2च वर्षांनी म्हणजे 1956 साली त्यांचं निधन झालं. आंबेडकर हे स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीत जरी पराभूत झाले असले तरी त्यांच्या कार्याबद्दल विरोधकांनीही कधीच शंका उपस्थित केली नाही, कारण त्यांचं कार्यच निर्विवाद होतं.